नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Upay aani Upasana या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत पवित्र महिन्याबद्दल जाणून घेणार आहोत. तो महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार म्हणजेच लक्ष्मी पूजनाचे गुरुवार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या ऋषी परंपरेनुसार वर्षातील सर्वच गुरुवार खूप पवित्र मानले जातात, पण मार्गशीर्ष महिन्यातील येणारे चार गुरुवार अलौकिक, दिव्य आणि अतिशय फलदायी मानले जातात, कारण या काळात देवी लक्ष्मींची ऊर्जा पृथ्वीवर जास्त सक्रिय असते. हाच तो काळ आहे जेव्हा लक्ष्मी मातेची केलेली पूजा लवकर फळ देते, घरात स्थिरता येते, व्यवसायात वाढ होते, मन शांत होते आणि विशेष म्हणजे मनोकामना पूर्ण होतात. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांचं महत्त्व काय आहे, हे व्रत कसं करायचं, किती दिवस करायचं, पूजेची तयारी कशी करायची, काय नैवेद्य दाखवायचा, कोणती कथा ऐकायची, कोणते नियम पाळायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्रताचे प्रत्यक्ष फायदे कोणते, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे महत्त्व. सगळ्यात आधी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार इतके महत्त्वाचे काय आहेत ते जाणून घेऊया. हिंदू पंचांगात मार्गशीर्ष महिना स्वतः भगवान श्रीकृष्णांनी माझा आवडता महिना म्हणून वर्णन केलेला आहे. या महिन्यात निसर्ग शांत होतो, वातावरण स्थिर होतं आणि मनाची ऊर्जा शांतीकडे व व्रताकडे आकर्षित होते. गुरुवार हा गुरु, ब्रह्मा, विष्णू आणि श्री लक्ष्मींचा दिवस. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केलेली पूजा थेट देवी लक्ष्मीपर्यंत पोहोचते. अनेक घरात या दिवशी तुळशी वृंदावन सजवलं जातं, कारण तुळशी माता भगवान विष्णूंची प्रिय आहे, तिला लक्ष्मी स्वरूप मानली जाते. असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केलेला हा एक छोटा उपाय वर्षभर फल देतो. कोणाच्या घरात पैशाचं अस्थैर्य असेल, ओढाताण असेल, नशीब साथ देत नसेल, घरात भांडण वाढत असतील तर या मार्गशीर्ष महिन्यात व्रत करायला सांगितलं जातं. पूर्वीच्या काळी स्त्रिया हे व्रत घरातील सुख, समृद्धी, धान्य, धन आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असत. पण आता हे व्रत पुरुष स्त्री दोघांनीही करू शकतात, कारण लक्ष्मी ही सर्वांसाठी समान आहे. या दिवशी घरात पावसाळ्यानंतर जसं वातावरण शुद्ध होतं तसं एक वेगळं दिव्य वातावरण निर्माण होतं. घरात शांतता, समाधान आणि चैतन्य अनुभवलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळी घरात शांत वातावरण ठेवावं. सूर्योदयाच्या आधी सकाळी लवकर उठून घर आवरावं. आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शक्यतो पिवळा, पांढरा किंवा गुलाबी रंग लक्ष्मी मातेला प्रिय मानला जातो.
पूजेच्या ठिकाणी एक स्वच्छ चौकट काढावी. त्यावर हळद, कुंकू, अक्षता टाकून देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. पूजेचं संपूर्ण साहित्य तयार ठेवावं, म्हणजेच हळद, कुंकू, अक्षदा, तांदूळ, फुलं, पंचामृत, नैवेद्य, दिवा, धूप, कमलगट्टे, तुळशी, वेलची, खडीसाखर, पिवळे वस्त्र आणि एक नारळ. भांडी आणि अन्न शुद्ध असावं. दिवा गाईच्या तुपाने लावला तर उत्तम, नाहीतर तेलाचाही दिवा चालतो. त्यानंतर पूजाविधी जाणून घेऊया. पूजा नेहमी शांत मनाने आणि कोणत्याही अपेक्षेशिवाय करावी. सर्वात प्रथम दिवा लावून घ्यावा. दिवा प्रज्वलित करावा. उजव्या बाजूला धूप ठेवावा. देवी लक्ष्मींच्या समोर तांदळाचा छोटा चौकोन तयार करून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशामध्ये स्वच्छ पाणी, अक्षदा, सुगंधी द्रव्य, पान, सुपारी, नाणं टाकून त्यावर नारळ ठेवून कलश सजवावा. त्यानंतर देवीला जलस्नान, पंचामृत स्नान, पाण्याचे शुद्ध स्नान घालावे, म्हणजेच अभिषेक करावा. हळदीचे उटणे लावले तर ही पूजा अधिक शुभदायी मानली जाते. मग देवीला सुंदर वस्त्र, गजरा, फुलं वाहावी. सामान्य फुलात कमळ, शेवंती, गुलाब, कनकांबर सर्व फुले चालतात. त्यानंतर ओटी वाहावी. हळद, कुंकू, अक्षदा, वेलची, खडीसाखर आणि धान्य. गाईच्या तुपाचा दिवा लावून देवीसमोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मी मातेचे मंत्र म्हणावेत. सोपे आणि प्रभावी मंत्र म्हणजेच ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा म्हणावा. तुम्ही जर नवीनच ही पूजा करत असाल तर 11 किंवा 27 वेळा म्हटला तरी चालेल. त्यानंतर लक्ष्मी विष्णू पूजन, तुळशी पूजन करावे. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मराठी लक्ष्मी स्तोत्र म्हणावे किंवा श्रीसुक्त. श्रीसुक्त म्हटल्याने स्पंदनात्मक परिणाम घरातील वातावरण शुद्ध करतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा. पूजेच्या शेवटी कमलगठ्ठ्याचे मणी देवीच्या पायावर ठेवावे असं म्हटलं जातं. कमलगठ्ठ्याचे मणी लक्ष्मी मातेला आकर्षित करतात. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा नैवेद्य फार सोपा आहे आणि देवीला खूप प्रिय आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणजे गूळ, खोबरे, खीर, पुरणपोळी, दूध, भात, शिरा किंवा गोड पातळ पोळीही चालते. मराठीत फराळाचा नैवेद्य म्हणतात. मराठीत फराळालाच नैवेद्य म्हणतात, पण घरात जे काही उपलब्ध आहे ते चालेल. देवीला गोड खूप प्रिय आहे. नैवेद्य अर्पण करताना मनात माझ्या घरात गोडवा वाढू दे, कटुता दूर व्हावी अशी भावना ठेवा.
तुळशीचा एक पान नैवेद्यामध्ये अर्पण करावं. भगवान विष्णू आणि लक्ष्मी माते दोघांचीही कृपा मिळते. नैवेद्य दाखवल्यानंतर देवीची कथा वाचावी. त्यानंतर आरती करावी. या व्रताचे नियम म्हणजेच या व्रताचे काही साधे नियम आहेत, अगदी सोपे. ते म्हणजेच या दिवशी घरामध्ये शांत वातावरण ठेवावे. भांडण करायची नाहीत, खोटं बोलायचं नाही. घरी शक्यतो शाकाहार ठेवावा. तुळशीला पाणी घालावं. कुणाचंही मन दुखवू नये. स्त्रियांनी शक्यतो गुरुवारी केस धुवू नये, तेल लावू नये, गुरुवारी कपडे शिवू नये. हा पारंपरिक नियम आहे, तो पाळला तर अतिउत्तम. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवळ समृद्धीसाठी नाही तर कृतज्ञतेने पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे फायदे म्हणजेच हे व्रत केल्यावर घरात बदल जाणवतात. मनात शांतता वाढते, भीती, ताणतणाव कमी होतो, घरात पैसा स्थिर होतो, अनावश्यक खर्च थांबतात, व्यवसायात वाढ होते, नवीन संधी मिळतात, नातेसंबंधांमध्ये मधुरता वाढते, स्त्रियांच्या जीवनात विशेष प्रगती होते, अडकलेली कामे अचानक मार्गी लागतात. अनेक लोक सांगतात, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार सुरू केल्यानंतर महिन्याभरातच चमत्कार होतात. मित्रमैत्रिणींनो, तर मार्गशीर्ष महिन्याचं व्रत खरं तर केवळ पूजा नाही, ते मनाला, घराला आणि जीवनाला सुव्यवस्थित करण्याची ऊर्जा आहे. शांती, समाधान, समृद्धी आणि आनंद हे चार शब्द या व्रताने मिळतात. आपणही यावर्षी हे व्रत श्रद्धेने करूया. तुमच्याही घरात देवी लक्ष्मींची कृपा नक्कीच होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.